नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे खरी ताकद काय असते. बऱ्याच दिवसांपासून मला ह्या विषयावर बोलायचं होतं, पण आज तो योग आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की खरं बोलण्यासाठी प्रचंड ताकद लागत असते, पण ती जी ताकद असते ना, ती ताकद एक्झॅक्टली कुठून येते? कसं असतं माहिती आहे का, दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला ह्या गोष्टी कधी लक्षात येत नाहीत. ताकद म्हणजे काय असते? ऊर्जा. ती ऊर्जा कुठून निर्माण होते? ज्यावेळेस कुठेतरी तणाव निर्माण होतो, घर्षण निर्माण होतं. कधी कधी सगळे लोक आपल्या विरोधात जातात. सगळे आपण एखादा निर्णय घेतो की मला हे करायचं आयुष्यामध्ये, त्यावेळेस संपूर्ण सोसायटीला वाटतं की अरे काय मूर्ख आहे, काय तर तिसरंच करत बसले. त्यावेळेस संपूर्ण सोसायटी आपल्या विरोधात जाते आणि तो जो विरोध असतो ना, तो सहन करणं खूप कठीण असतं. पण जर आपल्याला आपलं ध्येय क्लिअर असेल तर मग तो विरोध आपल्यासाठी काहीच करत नसतो. संपूर्ण दुनिया जरी आपल्या विरोधात गेली ना, तरी पण आपल्याला फरक नाही पडत. इव्हन जेवढी जास्त लोक आपल्या विरोधात जातील ना, तेवढी जास्त आपल्याला ताकद मिळत असते. कारण प्रत्येकजण आपल्याला हेट करत असतो, आपली निंदा करत असतो, आपल्यावर जळत असतो आणि ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतं. कुठल्याच गोष्टीला सपोर्ट न करणं, इव्हन बऱ्याचशा गोष्टी करत असतात ते. त्यामुळं काय होतं माहिती का, आपल्यामध्ये ती आग निर्माण होते, मला काहीतरी करून दाखवायचंय. पण ती जी ऊर्जा असते ना, तिला चांगल्या ठिकाणी आपल्याला युटिलाइज करता आलं पाहिजे. जेव्हा आपण ती एनर्जी कन्व्हर्ट करतो चांगल्या एखाद्या कामामध्ये ना, मग त्याचा रिझल्ट खूप चांगला येत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्यापासून लोक दूर जातात ना, आपण घाबरत असतो, ह्याला सगळेच मला सोडून गेले तर मी एकटा पडेन, मग माझ्यासोबत फिरायला कोण येणार, मला बोलणार कोण. त्यामुळे कसं असतं माहिती आहे का, चुकीची का असताना आपण संगत करत असतो, ते आपल्याला सतत खाली खेचत जरी असले तरी आपण त्यांच्यातच जाऊन बसत असतो. आपलं पतन जरी होत असलं ना, तरी पण आपण त्यांच्याजवळच जाऊन बसत असतो. पण असली लोक आपल्या आयुष्यात काही कामाचे नसतात, त्यामुळे आपली ग्रोथ नाही होत. अशा लोकांना आपल्याला दूर करता आलं पाहिजे. पण आपल्यामध्ये तेवढी ताकद नसते समोरच्याला ॲज it is बोलण्याची. आपण त्या लोकांना ॲक्सेप्ट करत असतो. जर मी रिकामा झालो, मी जर एकटा पडलो तर माझं कसं होईल. आणि रिकामा असलं, आतून खाली असणं हा जगातला खूप मोठा प्रॉब्लेम आहे. इनफॅक्ट हे जे आपलं संपूर्ण आयुष्य चालू आहे ना, ते संपूर्ण आयुष्य फक्त त्या एका गोष्टीला फुलफिल करण्यासाठी चालू आहे. आपल्याला मित्र का पाहिजे असतात? कारण आपण डीप विदिन रिकामे आहोत. कोणी कसलं का भेटना चालू द्या. पण जर दोस्तीच करायची असेल ना, तर महान लोकांशी करायची, थोर विचारवंतांशी करायची, ज्यांचे विचार खूप लॉर्ड आहेत अशा लोकांशी करायची. आपण कुठल्या तरी आंडूपांडूच्या मागे लागतो आणि तिथंच आपलं संपूर्ण आयुष्य घालून बसतो. आणि आणखी एक गोष्ट सांगतो, ज्याही वातावरणामध्ये आपण जातो ना, तशी आपली पर्सनॅलिटी बनत असते. आपले दोन चार मित्र म्हणजे आपला आरसा असतात, आपण त्यांच्या ॲव्हरेज असतो, त्यांच्यापेक्षा वरी नसतो. त्यामुळे जर आपल्याला आयुष्यामध्ये जर ग्रोथ करायची असेल, पुढे जायचं असेल ना, तर अशा लोकांना सोडता आलं पाहिजे. आपल्याला मोठ्या लोकांची संगत करता आली पाहिजे. मोस्टली लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांना चांगली संगत भेटत नाहीये, मोस्टली लोकांचा. पण कसं असतं माहिती आहे का, आता ह्या ऑनलाईन दुनियामध्ये फिजिकली कोणी जवळ असणं गरजेचं नाहीये. त्यांचे विचार आहेत, त्यांना आपण फॉलो करू शकतो, त्या गोष्टी आपण आपल्यामध्ये इम्प्लिमेंट करू शकतो. आणि जर फिजिकलीच आपल्याला संगत पाहिजे असेल तर आपले आईवडील आहेत किंवा आपले काही रिलेटिव्ह असतात जे आपल्यावर ॲक्च्युअलमध्ये खरं प्रेम करत असतात. इनफॅक्ट आपल्याला तेवढं तरी कळत असतं की आपलं एक्झॅक्टली आयुष्यामध्ये खरं कोण आहे. आणि जर आपल्याला हे लोक माहीत असतील ना तर त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करायचा. जेही लोक आपल्याला खाली वडतात, आपल्याला पुढं जाऊ देत नाहीत, अशा लोकांसोबत कधी वेळच नाही घालवायचा. जेवढ्या जास्त सोडता येईल तेवढं सोडून टाकायचं त्यांना, नाहीतर ते आपल्या आयुष्यामध्ये बाधा बनत असतात, आपल्याला पुढे जाऊ देत नाहीत. मध्ये एक वाक्य लिहिलं होतं मी, समाज आपल्याला सुरक्षा जरी देत असला ना तो आपल्याला बांधून देखील ठेवत असतो. त्यामुळे अशी जी लोकं असतात जे आपल्या पट्टीत बसत नाहीत, इव्हन खालच्या स्तराला आयुष्य जगतात, अशा लोकांना कधी जास्त जवळ नाही करायचं. गेले तर जाऊ द्या, पण ते जातात म्हणजे काय सहज जात नसतात, ते आपल्याला विरोध करत असतात, तो आमच्यात ये. पण आपण जाण्यासाठी जर रिफ्यूज करत असेल ना तर मग ते आपला विरोध करतात. आणि जेवढा जास्त विरोध होतो ना तेवढी जास्त पॉवर निर्माण होते. जगातला कुठलाही महान माणूस घ्या, तो पुढे जाण्याचं कारण एकच होते की त्याला विरोधक जास्त होते. ज्यावेळी छत्रपती shivajimaharaj स्वराज्याची स्थापना करत होते ना, त्यांना देखील काय विरोधक कमी नव्हते. निजामशाही असेल, आदिलशाही असेल, मुघलशाही असेल, इंग्रज असेल, डच असतील, पोर्तुगीज असतील, सगळ्यांनी विरोध केलाय, सगळ्यांनी. पण जेवढा जास्त विरोध ना तेवढी जास्त ताकद. सगळीच लोक जर आपल्याला गोड बोलत असतील, चांगलं बोलत असतील ना, तर आपण आयुष्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह असं काही करत नाही होत. हे सिम्पटम्स आहेत त्याचे. ज्या दिवशी आपण आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करायला लागतो ना त्यावेळेस विरोधकांना तयार व्हा म्हणायची गरज लागत नाही, ते आपोआप होत तयार होत असतात. आणि जेवढे जास्त विरोधक तेवढी जास्त ग्रोथ, तेवढी जास्त ऊर्जा. पण ही ऊर्जा आपल्याला योग्य ध्येयासाठी वापरता आली पाहिजे, तेव्हा त्या ऊर्जेचा, त्या ताकदीचा खरा उपयोग होत असतो. नाहीतर लोकांकडे भरपूर पैसा आहे, भरपूर प्रॉपर्टी आहे, पण स्वातंत्र्य नाही आहे. भरपूर लोक आहेत, कुणाची ना कुणाची लाचारी करतायत, त्यांना बोलताच येत नाही. काय करायचं तसल्या ताकदीचा, त्या पैशांचा? खऱ्याला खरं बोलण्याची, अन्यायाविरुद्ध बोलण्याची आपल्यामध्ये ती ताकद असली पाहिजे. पण मोस्टली लोकांकडे ही ताकदच नसते. सगळ्या गोष्टी समोर दिसतायत, माहीत आहे चुकीचं आहे, पण काहीच बोलत नाही, आपल्याला काय करायचं. पण हे महाराजांना अभिप्रेत नाहीये. जर शिवाजी महाराजांवर खरं प्रेम करत असाल ना तर ह्या गोष्टी आपल्याला शोभत नाहीत. योग्य ठिकाणी आवाज उठवता आला पाहिजे, चुकीच्या गोष्टीला बोट करता आलं पाहिजे. पण मोस्टली ज्यावेळेस मी बघतो ना, लोकांना फक्त नावापुरते शिवाजी पाहिजेत, आचरणामध्ये नको आहेत. आचरण म्हणलं की स्वतःच वागत नाहीत, त्यामुळे जर एखादा कोण बोलत असेल ना तर त्याचा पण विरोध करतात. पैसा असणारा पॉवरफुल नाहीये, ज्याच्याकडे स्वातंत्र्य आहे तो पॉवरफुल आहे. पण असेही भरपूर लोक बघितले ज्यांच्याकडे पैसा कमी आहे पण स्वातंत्र्य आहे, ते ॲक्च्युअलमध्ये माझ्या नजरेमध्ये हिरो आहेत. डॉक्टर बाबासाहेब असतील, त्यांना सुद्धा भरपूर विरोध झालाय, भरपूर. आपण त्या गोष्टीची कल्पनाही नाही करू शकत. तुकोबाराय असतील, संत ज्ञानेश्वर असतील, प्रचंड विरोध झालाय. पण त्या विरोधातून त्यांना ती ऊर्जा मिळाली आणि ती ऊर्जा त्यांनी योग्य ठिकाणी युटिलाइज केली आणि या जगाच्या इतिहासामध्ये त्यांचं अजरामर नाव करून गेले. त्यामुळे आयुष्यात जर आपल्याला विरोध होत असेल तर स्वतःला खूप भाग्यवान समजायचं, कारण तिथूनच आपल्याला ऊर्जा मिळत असते.
व्यायाम करून कोण पॉवरफुल होत नसतं. ज्यावेळेस संपूर्ण समाज आपल्या विरोधात उभारतो ना, त्यावेळेस आपल्याला खरी ताकद मिळत असते आणि ती ऊर्जा घेऊन आपण आयुष्यामध्ये पुढे जायचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.